आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे पैसे नारायण राणेंच्या निवडणुकीसाठी वापरले वैभव नाईक ऑन जिल्हा नियोजनाचा भ्रष्टाचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांच्या भ्रष्टाचारानंतर अनेक गोष्टी बाहेर येत आहेत मूर्तिकार आपटे यांना आतापर्यंत सव्वीस लाख रुपये पोच झाले आहेत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालेल्या नौसेना दिन आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अनावरण कार्यक्रमासाठी जिल्हा नियोजनमधून सुमारे साडेपाच कोटी रुपये खर्च झालेत त्यातील दोन कोटी रुपये नौसेनेनं घेतलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले खरं तर आमच्या माहितीप्रमाणे डबल पैसे खर्च झालेत नौसेनेनं यावर स्पष्टीकरण दिलं पाहिजे साडेपाच कोटींचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय या भ्रष्टाचारातून नारायण राणेंच्या निवडणुकीच्या वेळी मतदारांना वाटण्यासाठी पैसे वापरले सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनाच्या भ्रष्टाचारा विरोधात याचिका दाखल करणार पडण्यामध्ये माझ्यावर आरोप माझ्या विरोधात पाच ते सहा दिवसात पुरावे देणार होते ते कुठं गेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचार अनेक गोष्टी आता हळूहळू होऊ लागलेल्या आहेत खर तर मूर्तीकार आपटे यांना सव्वीस लाख रुपये आतापर्यंत पोच झालेले आहेत अशी माहिती पोलिसांच्या जबाबदारी दिल्यानंतर या कुत्र्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार आहे परंतु त्याच्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन मधनं जवळजवळ साडेपाच कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या नौ हे उपस्थित असलेल्या नौसेना दिनासाठी जिल्हा नियोजन मधून खर्च करण्यात आले आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले ने ने गया गया। तर त्याचे दोन कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे विचारपण पैसे खर्च झालेत आणि नौसेनेकडनं सुद्धा खर्च झाले आहेत कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याच विषयावर काही बोलत नाहीये आपल्याला की पृथ्वीचा सुद्धा खर्च जर आम्ही बावीस लाख रुपये सव्वीस लाख रुपये आमचा आरोप आहे तर नौसेनेने स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही एवढे पैसे दिले तसंच आता हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेच्या कार्यक्रमासाठी जिल्हा निर्बंध खर्च करण्यात आलेले आहेत आणि आमचं असं म्हणणं आहे की हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेने आपल्या कार्यक्रमासाठी कारण प्रत्येक नौसेनेचा कार्यक्रम असतो ते प्रत्येक ठिकाणी सेनेचा कार्यक्रम सेनाच खर्च करते परंतु या ठिकाणी हे साडेपाच कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचारातनं नारायणींच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत सुशोभीकरण असून देत ह्या नौसेनेच्या कामातनं असू देत किंवा जे रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण झालं आहे त्याचं सुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे देत आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार खरं तर आमचं विरोधक म्हणून आमचा हा आरोप नाही आहे तर आपण पत्रकार मित्र सुद्धा आहात त्यांनी सुद्धा याची चौकशी केली पाहिजे आणि हे आमचे आरोप खरे असतील तर तुम्ही पण त्या आरोपाच्या पाठीशी कोण आहे याचा आम्ही तर आमचा आरोप कमी करतोय आमच्याकडे पुरावे आहेत परंतु आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत कारण आपण आपण आरोप केल्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये अनेक आरोप झाल्यानंतर पालकमंत्री असून दे सत्ताधारी असून दे यांनी ब्र शब्दसुद्धा काढला नाही उलट आम्ही आरोप करतो म्हणून ह्या कुत्र्याच्या पाडण्यामध्ये आम्हीच आहोत असे उलटे आमचे आरोप करण्यात आलेत पाच सहा दिवसात पुरावे देतो म्हणून सांगितलेत ते पुरावे देणारे कुठे गेलेत की लोकांचं लक्ष भ्रष्टाचाराकडनं दुसरीकडे वळण्यासाठी हे आरोप केले होते की काय हा आमचा प्रश्न आहे आणि या खरं तर आम्ही जिल्हा नियोजनमध्ये हे लेखी पुरावे घेतलेले आहेत आणि जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने पैसे खर्च केले आहेत याच्या संदर्भात आम्ही जी आमची हायकोर्टामध्ये आम्ही याचिका दाखल अर्ज केलेला आहे आणि आम्ही याचिका दाखल करणार आहोत त्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांनासुद्धा जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावरसुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत त्यामुळे आता या पुढच्या काळामध्ये अधिकाऱ्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी पालकमंत्र्यांनी जो अंधाधुंद कारभार केलेला आहे याचा पर्दाफाश आता हळूहळू होऊ लागला आहे आणि त्यातनंच निवडणुकीला पैसे वाटप करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि जिल्हा नियोजनच्या पैशाची आणि एवढं एवढंच नव्हे तर आज आपण बघितलं असेल की मोदींच्या हॅलिपॅडसाठी मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी जिल्हा नियोजन पैसे असं भारताच्या देशाच्या इतिहासात पहिलं असेल मोदींच्या गाडीमध्ये डिझेल म्हणजे गाडी हेलिकॉप्टरमध्ये पेट्रोल भरण्यासाठी जिल्हा नियोजनचे पैसे मोदींच्या हेलिकॉप्टरमध्ये डिझेलला पैसे नाही मोदींकडे नाही आहेत असं आहे की मोदी हे पर दिले त्याने मोदींच्या हेलिपॅड मध्ये डिझेल भरण्यासाठी जिल्हा नियोजन पैसे दिले जिल्हा नियोजन आपल्या काय प्रश्न तर नाही तर आमचे पुरावे या ठिकाणी पुरा हे पाच कोटी रुपये जे नौसेनेने खर्च केले ते पुन्हा याने खर्च करून पैसे काढलेत की काय आणि ज्याप्रमाणे कुठल्या कामासाठी पंचवीस लाख रुपये दिलेल्या आहेत मूर्तीकाराला झालेला आहे कुत्याच्या सा साठ करून त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे ह्या संदर्भात कोणच काय बोलत सत्ताधारी या उलट आम्ही हे हे करतो म्हणून आमच्या आवड केलं की कुत्याच्या पाडण्यामध्ये आमचा हात आहे म्हणून काही लोक पुरावे देतो म्हणून सांगितले ते आता महिनाभर झाले ते पुरावे देऊ शकले नाही म्हणजे भ्रष्टाचाराचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी हा प्रकार आहे परंतु आम्ही हा प्रकार चालू देणार नाही आम्ही या संदर्भात लोकांकडे हे भ्रष्टाचाराच्या गोष्टी आहेत ते लोकांकडे उघड करणार आहोत आणि आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाही तर आमच्या आम्ही ह्या संदर्भात शिवप्रेमी म्हणून किंवा आम्ही आमच्याकडे पुरावे म्हणून हे आम्ही आरोप करतो आहे संदर्भात लवकरात लवकर विनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर आम्ही या अधिकाऱ्यांच्या संदर्भात जे आमच्या हायकोर्टात याचिका आहे त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही या संदर्भात हायकोर्टामध्ये त्यांना हा� पण पार्टी करणार आहोत तेच म्हणणं आहे की पालकमंत्र्यांनी आपटेवर करण्यापेक्षा आपटे हा तुमचा कॉन्ट्रॅक्टर नाही होता ना आपटे कॉन्ट्रॅक्टर कोणचा होता नौसेनेचा नौसेने नौ तक्रार केली पाहिजे होती तुम्ही नौसेनेवर तक्रार केली पाहिजे होती तुम्ही तक्रार आपटेवर केली आणि आपटेला आठ दहा दिवस स्वतःहून स्टेशनला समजा एखादा सेन्सिटिव्ह विषय आहे तो त्यांच्या घरातच सापडतो म्हणजे एवढी गुरं खातं महाराष्ट्रातलं एवढं बेजबाबदार आहे की काय की एखाद्या आरोपीला संपूर्ण देश महाराष्ट्र आणि देशामध्ये विषय केला असताना तो आरोपी घरातच सापडतो म्हणजे त्याला कुठेतरी हिंग लपवून ठेवलं होतं आणि पुन्हा त्याला आता पोलीस कस्टडीनंतर पोलिस सुद्धा त्यांनी काय खरं आपण बघतो की एखाद्या सेन्सिटिव्ह विषयाच्या आरोपीने काय माहिती दिली हे हे बाहेर पब्लिक केलं जातं म्हणजे पोलिसांचे अधिकारी ते सांगतात परंतु ह्या याच्या संदर्भात त्याला आरोपीला गुप्त ठेवण्यात आलं त्याच्या स्टेटमेंट काय बाहेर देण्यात आलं नाही परंतु त्याच्या आमच्या माहितीप्रमाणे काल मंदारकिणींनी सांगितल्याप्रमाणे आमच्या मंदारकिणीच्या माहितीप्रमाणे सव्वीस लाख रुपयेच त्याला दिले असं स्टेटमेंट पोलिसांनी म्हटलंय असं स्टेटमेंट असं दिलं आहे ते स्टेटमेंट खरं आहे की कुठं आहे किंवा त्यांनी आरोपपत्रात काय हे केलंय आपलं स्टेटमेंट देणार ना पोलिसांनी खरं तर तो लोकांकडे हे केला पाहिजे उघड केलं पाहिजे किंवा हा पोलिस हा आमचा तपास आहे या तपासाप्रमाणे त्याला पंचवीस लाखच मिळाले इतर पैसे कोणाला मिळाले हे सगळं पोलिसांनी सांगितलं पाहिजे पोलिस कमी पडतात पोलिसांवर दबाव आहे भ्रष्टाचाराचा संगमच सरकारचा आणि आहे आणि त्यामुळे हे करतात परंतु आता माझं असं तुम्हाला विनंती आहे की आपण दोन विषयाचे करू नका हे हे साडेपाच कोटी रुपयाचा नवीन भ्रष्टाचार आहे हे आमचं म्हणणं आहे की हे पैसे नौ नौसेनेच खर्च केलेले आहेत आणि हे या पैसे हे काढतात हेनी काढून हे, हे, हे जे कोण प्रमुख असतील हेनी पैसे काढून त्याच्यात भ्रष्टाचार केला आहे व हेलिकॉप्टरसाठी इंधन व्यवस्था करणे आता हे, हेलिकॉप्टर कोणचे आले मोदींचे झाले ना जेन्युअन गवर्नमेंट करतो आता सदतीस कोटी लाख रुपये मोदींचे हेलिकॉप्टर साठी हेनी पेट्रोल भर डिझेल भरायचं हे पडलं मी काय डिझेल की पेट्रोल आम्हाला त्या अजून आता मान्यवरांसाठी एस पी जी स्कीम साठी निवास व्यवस्था करणे आता माझ्या माहिती माझ्या माहितीप्रमाणे तिथल्या सगळ्या जे आहेत पर्यटक व्यवसायिक त्यांनी सगळ्यांनी मोफत दिले होते काही लोकांनी बुकिंग केलं होते आणि त्याचे बुकिंगचे नऊ सेनेने पैसे भरलेले आहेत नऊ पैसे भरलेले आहेत तुम्ही पाहिजे तर विचारा माहिती घ्या लोकांनी बुकिंग केलं त्याला मंडप व्यवस्थापन यासाठी दोन कोटी रुपये आता मंडप कुठे घातला होता फक्त नौसेनेचा तिथेच मंडप घातला होता जिथे नौसेनाचा कार्यक्रम होता ना तिथे आवडपण कार्य नाही नाही पण दोन कोटी रुपये आता एखादा कार्यक्रम नौसेनेचा कार्यक्रम होता काय जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनचा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा सरकारचा कार्यक्रम नाही होता ना नौसेने कार्यक्रमासाठी मंडप जिल्हा नियोजन घालणार कोटी रुपये खर्च केले आता देशात घातले बॅले काय माहिती नाही आता इंटरनेट वायरलेस पाणी पुरवठा ओळखपत्र छपाई आम्हाला तर ओळखपत्र दिलं नव्हतं पण अकरा लाख या सगळ्यामध्ये मी देता गेलो होतो आमदार असले पण आम्हाला अठरा लाख रुपये दिले आणि जिल्ह्यातील बाहेरच्या जिल्ह्याचे बंदोबस्त करण्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक कोटी बावीस लाख रुपये आणि माझ्या माहितीप्रमाणे अनेक पोलिसांनी स्वतः पैसे दिले आणि ह्याच्यात आता ह्याच्यात परत काय केलंय याची मान्यता पण घेतली आहे अप्पर सचिवांनी किंवा निधी विशेष बाब म्हणून निधी मंजूर करण्यात मान्यता देण्यात येत आहे म्हणजे पैसे पण मान्यता दिले, दिले, दिले। पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर